नंदुरबार तालुक्यातील काही भागांमध्ये अवकाळी वादळी वाऱ्याच्या झालेल्या गारपीटमुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. गेल्या काही दिवसापासून वातावरणामध्ये बदल झाला. अधूनमधून वातावरण गार व उष्ण होऊन पावसाची चिन्हे दिसू लागली. आता पुन्हा वातावरणात बदल झाला आहे आणि काही भागांमध्ये गारपीट झाली. यात नंदुरबार तालुक्यातील गंगापूर परिसरात काल झालेल्या वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीत शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. यामुळे शेतकरी हवालदिल झाला. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर परिसरात दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान अचानक ढग भरून आले व वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. यामुळे शेतात मक्याचे शेत आडवे पडले असून यात मका पिकाचे शेत भुईसपाट झाले. यामुळे शेतकरी राजा चांगला संकटात सापडला. सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी शेतकरी वर्गाने केली.
नामदेव कुर्जी राठोड, गंगापूर.
होता पाऊस, काय नुकसान झालंय?
हे मक्यांचे सगळे नुकसान झाले.
मक्का होता.
हे अडीच थैली.
पाऊस आला.
लय जोरात पाऊस आला, अर्धा पाऊण तास पाऊस पडला, गारपीट पडली आणि चक्रीवादळ आली.
पडून गेला.
पंधरा दिवसांनी आम्ही मक्के काढणार होतो, आता सडून जाईल सगळा.
तिकडे.
सरकारकडे काय भ- भरपाई थोडा जे भेटेल ते घेऊन घेऊ.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर.